Vasai Virar महापालिकेचे आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या घरावरती आज सकाळी जे आहे ईडीचा छापा पडलेला आहे. आपण जर बघितलं तर आपण आता त्यांच्या घरासमोर उभा आहोत. हे जे आहे अनिलकुमार पवार यांचं शासकीय निवासस्थान आहे आणि या निवासस्थानामध्ये आज सकाळी जे आहे ईडीचा छापा पडलेला आहे. आपण समोर जर बघितलं तर कडेकोट पोलीस बंदोबस्तासह ही चौकशी सुरू आहे आणि एकंदरीतच पाहायला गेलं तर वसई विरार महापालिकेचे उपसंचालक YS Reddy यांच्या घरावरती देखील ईडीचा छापा पडला होता आणि त्यांच्याकडे देखील करोडो रुपयाची संपत्ती मिळून आली होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती नालासोपाऱ्यामधील डम्पिंग आणि मलनिस्सारणाच्या जागेवरती अनधिकृत उभारण्यात आलेल्या 41 इमारती प्रकरणामध्ये ही चौकशी सुरू असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. सध्या जे आहे ईडीचे अधिकारी कर्मचारी हे आतमध्येच या घरामध्येच असून सखोलचे तपासणी करत आहेत. वसई विरार नालासोपाऱ्यामध्ये जवळपास 12 ठिकाणी जे आहे ईडीचे छापे पडले असल्याची माहिती ही समोर आलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती जर बघायला गेलं तर जे अनधिकृत बांधकाम व्यावसायिक असतील, अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालणारे अधिकारी कर्मचारी असतील यांचे मात्र एकच धाबे दणाणल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जे आहे या ठिकाणी ईडीचा छापा सुरू असून जे ईडीचे अधिकारी आहेत ते पूर्णतः या ठिकाणी तपासणी करत आहेत. आता यामधून या आयुक्तांच्या घरामध्ये काय सापडतं आणि आयुक्तांचे काय धागेदोरे कुठपर्यंत आहेत हे देखील ईडीच्या कारवाईनंतरच समोर येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राज दसोनीसह संदीप गायकवाड, APS Marathi, Vasai.